सगळ्या रियालिटी शोचा बाप म्हणून ओळखला जाणारा एकमात्र कार्यक्रम म्हणजेच बिग बॉस मराठी. आणि या बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन आता सुरू झालेला आहे. पाचवा सीझन जसा येणार होता तशी प्रेक्षकांची उत्सुकता ही शिगेला पोहोचलेली होती. नक्की या सीझन मध्ये कोणते कॉन्टेस्टंट सहभागी असणार आहेत, होस्ट बद्दल काय न्यूज असणार आहे आणि बिग बॉस मराठीने त्यांचा होस्ट रिव्हील केला आणि तो होस्ट होता सुपरहिट अभिनेता रितेश देशमुख. रितेश देशमुखच्या होस्टिंग सोबत बिग बॉस मराठीच्या या पाचव्या पर्वाला दमदार सुरुवात झालेली आहे आणि यावेळेस बिग बॉसच्या या सीझन मध्ये अतरंगी सदस्य घेतले गेलेले आहेत, जे की रील स्टार असतील, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतील, सिरियल्स मधले असतील किंवा कीर्तनकार असतील, अशा वेगवेगळ्या व्हेरिएशन इंडस्ट्री मधले कलाकार या बिग बॉस मराठीच्या घरात घेतले गेलेले आहेत. आणि बिग बॉस मराठीचा हा सीझन सुरू होऊन अवघे दोनच दिवस झालेले आहेत, तर बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळतोय एक मोठी फाईट आणि ही फाईट आहे नव्वदच्या दशकामध्ये चित्रपट सृष्टी गाजवलेली अभिनेत्री म्हणजेच वर्षा उसगावकर आणि हिंदी बिग बॉसच्या टॉप टू पर्यंत पोहोचून आलेली अभिनेत्री निक्की तांबोळी यांच्यामध्ये. आता नेमकं झालं काय, ज्यांना हे प्रकरण माहित नाहीये त्यांच्यासाठी शॉर्ट मध्ये मी एक्सप्लेन करतोय. बिग बॉसच्या घरामध्ये बिग बॉसने घरातील सदस्यांना शिक्षा म्हणून घरातले जे बेड आहे ते वापरण्यासाठी बंदी केलेली होती, म्हणजे पुढचा एक आठवडा त्यांना बेडवरती झोपण्याची परवानगी नाहीये. परंतु वर्षा उसगावकर ह्या बेडवरती चुकून बसलेल्या होत्या आणि त्यांना ही चूक लक्षात येताच त्यांनी बेडवरून उतरल्या होत्या. त्यांना जे रिस्ट्रिक्शन टाकलेलं होतं, परंतु एका आठवड्याच्या अगोदरच हा बेड त्यांना दिला जाणार होता, परंतु ती शिक्षा ही आता पूर्ण एक आठवड्यात चालवली जाणार आहे आणि इथेच या वादाची ठिणगी पडली. खरं तर बेडवरती फक्त वर्षा उसगावकर बसलेल्या नव्हत्या, तर ह्याच बेडवरती अरबाज पटेल सुद्धा बसलेला होता, या बेडवरती अजून एक सदस्य बसलेला होता आणि त्यासोबतच तिसरे सदस्य होत्या त्या म्हणजेच वर्षा उसगावकर. आता सगळ्यांनी सगळ्यांना सोडून दिलं आणि निक्कीने पकडलं वर्षाजींना आणि या दोघींमध्ये फाईट सुरू झाली. परंतु ही फाईट आणि यामध्ये बोलल्या जाणाऱ्या गोष्टी इतक्या विकोपाच्या होत्या की नव्वदच्या दशकामध्ये सिनेसृष्टी गाजवलेल्या एका अभिनेत्रीला एक आत्ता आत्ता आलेली न्यूकमर अभिनेत्री ज्या भाषेमध्ये बोलत होती ती खरं तर मराठी प्रेक्षकांना अजिबातच पटणारी नव्हती. झालं काय तर या निक्की तांबोळीने वर्षाजींना अतिशय वाह्यात भाषेमधले शब्द वापरले, जसं की तंगड्या वर करून झोपणं, तुम्हाला अक्कल आहे का, तुमचे कॅरेक्टर व्यवस्थित नाहीये, अशा नानाविध शब्दांनी त्यांनी वर्षाजींचा पाढा वाचायला सुरुवात केली. खरं तर बिग बॉस हिंदीमध्ये ह्या गोष्टी चालत असतील, परंतु बिग बॉस मराठीमध्ये अशा ऍक्टर सोबत तुम्ही बिहेव करताय हे मराठी प्रेक्षक खपवून घेणार नाही, अशा मराठी प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया उमटायला लागल्या. आता सगळ्यांना वेध ह्या गोष्टीचा आहे की नक्की भाऊच्या धक्क्यावरती नक्की रितेश देशमुख निक्की तांबोळीचा समाचार घेणार का की या बदल्यामध्ये पुन्हा एकदा वर्षाजींचीच चुकी दाखवल्या जाणार? खरं तर थंबनेलवरती वाचल्याप्रमाणे तुम्हाला तर कळलं असेल की या कारणामुळे रितेश देशमुख घेऊ शकतात निक्की तांबोळीचा स्टँड. नक्की काय आहे ते कारण सविस्तरपणे जाणून घेऊया. मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात आपल्या सगळ्यांचं लाडकं SPY REACT. चला तर सुरू करूया. हिंदी बिग बॉस मध्ये टॉप टू पर्यंत पोहोचून आलेली अभिनेत्री म्हणजेच निक्की तांबोळी. आता घरामध्ये फाईट करत असताना पण निक्की तांबोळीने एक वाक्य वापरलं आणि ते वाक्य होतं, मी जाऊन आलेले आहे आणि मी खेळून आलेले आहे. खरं तर बिग बॉस हिंदीचा पॅटर्न आणि तिथल्या स्ट्रॅटेजीज ह्या तिथे चालत असतील, ह्या मराठीमध्ये तुम्ही चालवू नका असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आणि जसा हा इन्सिडेंट घडला त्यानंतर महाराष्ट्रभरातून वर्षाजींना सपोर्ट करणाऱ्या कमेंट्स, वर्षाजींना सपोर्ट करणाऱ्या स्टोरीज, वर्षाजींना सपोर्ट करणारे व्हिडिओ समोर यायला लागले. त्याचं कारणही जेन्युअन आहे, कारण निक्की तांबोळीने ज्या पद्धतीचे शब्द वर्षाजींना वापरले आहेत ते मराठी प्रेक्षकांना अजिबातच पटणारे नाहीयेत. कारण वर्षा उसगावकर हे नाव फक्त बिग बॉसच्या घरातलं एक कॉन्टेस्टंट नसून नव्वदच्या दशकामध्ये मराठी प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणाऱ्या हे एका अभिनेत्रीचं नाव आहे. आपल्या दिलखेचक अदानी आणि निरागस अभिनयाने मराठी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य या अभिनेत्रीने गाजवलं होतं आणि ही अभिनेत्री आता बिग बॉस मराठीच्या घरात आहे. खरं तर भाऊच्या धक्क्यावर म्हणजेच रितेश देशमुख यांच्या बिग बॉसच्या पहिल्या चावडीवरती रितेश देशमुख निक्की तांबोळीचा नक्की स्टँड का घेऊ शकतील याचं एक कारण नक्की असू शकतं. बिग बॉसच्या या आधीचा जर आपण इतिहास बघितला तर चुकीला जास्त प्रमाणामध्ये चुकी न म्हणण्याची स्ट्रॅटर्जी ही कलर्स मराठीच्या टीमकडून करण्यात येत असते. म्हणजेच काय, एखादा सदस्य जर चुकला असेल तर त्या सदस्याला झापायचं सोडून त्या सदस्याला पाठीशी घातलं जातं, जेणेकरून महाराष्ट्राची जनता किंवा बिग बॉसचे प्रेक्षक हे अजून संतापतील, हे अजून बिग बॉस बद्दल चर्चा करतील आणि हे बिग बॉसला बायकॉट करण्याच्या गोष्टी करतील. खरं तर या सगळ्या गोष्टींमधून बिग बॉसचीच पब्लिसिटी पुन्हा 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 रेपिटेटिव्हली होत असते. या एकमात्र कारणामुळे आणि त्याबरोबरच निक्की तांबोळी हा बिग बॉसच्या घरातील फक्त एक सदस्य नसून बिग बॉसचा टी आर पी आहे असं म्हटलं जातं आणि बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंट देणारी सध्या तरी एकमात्र अभिनेत्री आहे असं समजलं जात आहे. त्यामुळे निक्की तांबोळीला पाठीशी घालण्याचा प्रकार बिग बॉस मराठीच्या टीमकडून भाऊच्या धक्क्याच्या चावडीवरती नक्कीच केला जाऊ शकतो अशी दाट शक्यता आहे. परंतु रितेश देशमुखांनी म्हणजेच भाऊच्या धक्क्यावरती आपल्या होस्टने नक्की काय रिॲक्ट करावं आणि तुमचं या प्रकरणावरती मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पाय रिॲक्टच्या ऑफिशियल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघत राहा SPY REACT. धन्यवाद.